Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी इकडे छान असं ऊन येतं आणि बाहेर उभं राहायला खूप छान वाटतं. आता तर थंडीचे दिवस आहे, त्यामुळे खूप छान वाटतं अजून. तर इकडे ना बाहेर मला आवाज पण येत होता, कारण बिल्डिंग वगैरे बघायला कोणीतरी आलेलं होतं वाटतं. तर घ्यायचं वगैरे असेल त्यांना, तर त्यासाठी खाली आवाज येत होता. तर म्हटलं बघूया कोण आलं आहे. तर इकडे थोडा वेळ उभे राहिले, त्यानंतर म्हटलं चला आता आपल्याला नाश्त्याची तयारी करायची आहे, तर इकडे आपल्याला जास्त वेळ उभं राहता येणार नाही आहे. तर मग मी आले घरात आणि त्यानंतर छान असा नाश्ता मस्त पौष्टिक केलेला आहे, आज तुमच्याशी शेअर करते. जर का आपल्याकडे शिळ्या पोळ्या वगैरे राह असतील ना उरलेल्या, तर त्याचा आपण शक्यतो चुरा वगैरे करून घेतो किंवा चहा चपाती वगैरे खातो. पण आता काहीतरी वेगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर या ठिकाणी दोन शिळ्या पोळ्या होत्या माझ्याकडे, त्यामध्ये ना हिरवी चटणी, त्यानंतर टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी, मेयोनीज असं मिक्स करून घेतलं आणि ती चटणी वरून लावून दिली पोळीला. त्यानंतर भाजी पण होती, रात्रीचीच होती ती पण, तीसुद्धा लावून दिली बटाट्याची भाजी वरून. आणि सगळीकडे व्यवस्थित पसरून घेतलं, त्यावर चीज किसून घेतलं, त्यावर ना आपल्याला टोमॅटो आणि कांदा लावून दे वरून टाकून द्यायचा आहे आणि छान असं बेक करून घ्यायचं. थोडासा जाड बुडाचा आपल्याला पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये करायचं आहे, कारण मग खालून ना ते जळायला नको पोळी, कारण पोळी बारीक असते, पिझ्झाचा बेस कसा आपला जाड असतो, त्यामुळे मग ती पोळी जळू शकते. तर बारीक मंद गॅसवर मस्त बेक करून घ्यायचं. छान असा गरमागरम पिझ्झा आपला तयार झाला आहे. मुलांनी मस्त पोटभर खाल्लं. त्यानंतर आता लाडूबाईला डॉक्टरांनी सांगितलं की पातळ खिचडी वगैरे खाऊ घाला दोन तीन दिवस, कारण तिच्या दातांवर ना क्लिप लावायची आम्हाला, तर त्यामुळे ती ट्रीटमेंट चालू आहे सध्या. तर मग म्हटलं चला आपणही दोघं तिघंजणं खिचडीच खाऊया म्हटलं. तर मग मी आम्ही तिघांसाठी मस्त अशी दाल खिचडी केली पातळशी. आणि इकडे आता आमचं जेवणाचं चाललेलं आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर म्हटलं काहीतरी छानसं तुमच्याशी शेअर करूया म्हटलं आज क्राफ्ट आपण, तर ते बघणारच होते मी आणि त्यासाठी म्हटलं काहीतरी नवीन दाखवूया म्हटलं. तर इकडे आता जेवण वगैरे आटोपले की मग तुमच्याशी शेअर करणारच आहे. मागच्या व्लॉगमध्ये पण मी तुम्हाला सांता क्लॉज दाखवला होता. तर आता क्रिसमस जवळच येते, तर तुम्ही तो जर व्लॉग बघितला नसेल तर मग तो पण नक्की जाऊन बघा, तुम्ही आवडेल तुम्हाला नक्की. तर इकडे आता जेवण आटोपले की आपण आता बेडरूममध्ये आलो आहे आणि इकडे मी बघते आता, कारण इकडे ना दोन ते तीन परफ्यूम आहेत, त्यांचे जे झाकण आहेत वरचे तर तरी खूप सुंदर आहेत, त्याचं काहीतरी छान करता येणार आहे. पण बघितलं तर परफ्यूम अजून काही संपलेला नाही आहे. तर असं काहीतरी मी शोधत असते क्राफ्टिंगसाठी, तर म्हटलं ठीक आहे संपल्यावर बघूया. त्यानंतर मला इकडे खाली ना एक बॉक्स दिसला, तर तो पण दिवाळीचं गिफ्ट मिळालं होतं आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स होते, काजू बदाम वगैरे. तर ते थोडेसे संपलेत आणि वरचं जे आहे ना झाकण, म्हणजे हे जे वरचा जो बॉक्स आहे ना, तर तो मला खूपच आवडला.
तर म्हटलं याचं काहीतरी करता येईल आपल्याला आणि वरती छान अशी डिझाईन पण होती त्याच्यावर. तर चला आता आपल्याला मिळालं आहे क्राफ्टिंगसाठी आणि हा पेपर पण यूज करणार आहे, ते पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल काहीतरी करायचं त्याचं असं. तर आता इकडे ठेवून दिले आणि चला म्हटलं आता याचं काहीतरी करता येतं का बघू. तर बॉक्स इकडे घेऊन आले मी आणि त्यानंतर त्याच्यावर ना थोडंसं पट्टीच्या मदतीने काहीतरी डिझाईन आपल्याला आखायला लागणार आहे, कारण डायरेक्ट तर करता येणार नाही, कारण क्ले क्लेने मी करणार आहे ती आर्ट, त्यामुळे मग थोडंसं आखून वगैरे घेतलं का मग छान असं परफेक्ट येतं. तर पट्टी आणि पेन्सिल या ठिकाणी आपल्या आवडीची डिझाईन मी आता करून घेते माझ्या आवडीची आणि त्यानंतर मग क्ले घेऊन त्यावर मग आपण ग्लूच्या मदतीने लावणार आहेत. तर इकडे मॉडलेट क्ले घेतलेली आहे. त्यानंतर ना ती हाताने जर का आपण करायला गेलं ना तर हाताने काय होतं की त्याच्यावर बोटं उठतात, त्याच्यामुळे मग ते स्पंज आहे छोटंसं त्याच्याने करते मी आणि राऊंड शेपमध्ये असं गोल गोल आपल्याला करायचं आहे, म्हणजे पटकन ती पसरते आणि राऊंड शेप घेते. तर थोडंसं वेळ खाऊ काम आहे हे आणि वेळ पण खूप जातो यामध्ये, या क्राफ्ट करण्यामध्ये. तर या ठिकाणी ना आता मी करून घेतलं आहे आणि ग्लूच्या मदतीने वरती लावून देणार आहे स्क्वेअर शेपमध्ये आणि त्याच्या आजूबाजूला जी डिझाईन मी आखून घेतलेली आहे तर त्यावर मग ते लावणार आहे. तर या टाईपमध्ये ना मी पहिल्यांदाच दाखवते तुम्हाला क्राफ्ट, तर कसं वाटलं मला नक्की सांगा आणि कसं तयार होणार आहे ते तर मलाही माहीत नाही, आता बघूया कसं होतं ते. तर या ठिकाणी आता सगळीकडे लावून घेतले. त्यानंतर ही जी डिझाईन मी हाताने आखून घेतली होती तर त्या शेपमध्ये पण लावून घेते आणि आधी ग्लू लावून घेतला होता आणि नंतर मग क्ले आपण त्यावर चिकटून घेतो आहे, म्हणजे छान अशी परफेक्ट चिकटून जाते ती. तर आता जी थोडी क्ले उरलेली होती ना, कारण क्राफ्टिंग म्हणजे कसं आहे ना की सगळ्या वस्तू आपल्याकडे पाहिजे असतात पूर्ण, त्या पुरतील की नाही. तर या ठिकाणी आता क्ले तर मी काढली होती, पण ती मला वाटतं की आतल्या डिझाईनला ती पुरणार नाही, आजूबाजूला तर पूर्ण झाली पण आतल्या डिझाईनला ती पुरणार नव्हती. आतमध्ये मी ट्रायंगल शेप आखून घेतले होते, तर मी त्या ठिकाणी आता स्क्वेअर शेपमध्ये चिकटून घेणार आहे क्ले. आणि बघा या ठिकाणी चिकटून घेतले आता स्क्वेअर शेपमध्ये आणि त्यानंतर मग त्यावर हे मिरर आता लावून देणार आहे स्क्वेअर शेपचे. आणि खूप जास्त मिरर पण लावणार नाही आहे, कारण ते हे मिरर पण फार स्वस्त मिळाले होते मला, ऑनलाईन मागवले होते मी, शंभर रुपयाचे होते आणि त्यामध्ये क्वांटिटी पण खूप जास्त होती, वेगवेगळ्या प्रकारचे होते, वेगवेगळ्या शेपचे होते. तर त्यापैकी आता स्क्वेअर शेपचे जे आहेत ना ते मी या ठिकाणी सगळ्या फुलांवर लावून घेणार आहे. त्यानंतर आतमध्ये पण स्क्वेअर शेप लावला आहे आणि त्याच्या साईडला जे आहे ना त्याच्यात मी आता राऊंड शेपचे छोटे छोटे मिरर लावून घेते. बाहेरची जी डिझाईन आहे त्यामध्ये पण राऊंड शेपचे लावून घेतलेले आहेत, ती पण खूप छान दिसत होती, खूप सुटसुटीत आणि खूप असं बटबटीत मला करायचं नव्हतं, सुटसुटीतच राहू द्यायचं होतं, म्हणून मग या ठिकाणी आता लावून घेतली. आणि आतली डिझाईन डार्क आहे म्हटलं तर बाहेरची थोडी फेंटच पाहिजे म्हणून मी व्हाईटच राहू दिला होता. पण ज्यावेळेस माझं ते पूर्ण लावून झालं त्यानंतर लक्षात आलं की थोडंसं कलर करायला पाहिजे. तर या ठिकाणी मी आता माझ्याकडे गोल्डन कलर होता ॲक्रेलिकचा, तर तो लावून घेते, म्हणजे मग थोडासा त्याला वेगळा लुक येईल, म्हटलं थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटेल ते, कारण आतला कलर खूप डार्क येतो.
तर आता इकडे पूर्ण डिझाईनला मी गोल्डन कलर करून घेते आणि त्यानंतर तुम्ही रिझल्ट बघू शकताय. आता तर खूप छान दिसतंय, खूप सुंदर वाटतंय. अगदी ते बॉक्स फेकण्यापेक्षा त्याचं काहीतरी रियूज झालेलं आहे, तर मनाला समाधान मिळतं. आणि अगदी ह्या एवढं बनवायला मला दोन तास लागलेले आहेत, कारण संध्याकाळी चार वाजता मी बसले होते करायला आणि कंटिन्यू केलेलं आहे काम. तर तरी पण मला संध्याकाळचे जवळजवळ सहा वाजले होते. तर आता तुम्हाला दाखवते मी, बाहेर पण अंधार पडत आलेला आहे आणि या ठिकाणी लावलं मी ते भिंतीला, तर खूप छान वाटत होतं. त्याच्यावर जेव्हा लाईट्स येतील तेव्हा अजून छान वाटेल ते. तर इकडे आता बाहेर बघू शकता अंधार झालेला आहे. आणि नंतर मग सहा वाजता मला यांचा फोन आला की मला बाहेर जायचं आहे, मीटिंग आहे माझी थोडीशी, हॉटेलला जायचं होतं त्यांना, त्यांचं ऑफिशियल मीटिंग होती. तर त्या ठिकाणी त्यांना ड्रेस वगैरे थोडासा पार्टीवेअर पाहिजे होता, तर मग चेंज करणार होते, त्यासाठी मी इस्त्री करते इकडे. आणि इकडे तर आता माझे कामं चालतच राहणार आहे. आणि ऑलरेडी मला उशीर झाला होता, त्यामुळे मी बेडवरच आता करायला घेतलेली आहे प्रेस. तर तुम्ही असं काही करू नका, तर मॅट्रेस वगैरे जळू शकतं. तर मी पटकन याच्यावर आता करून घेते आणि माझे कामं तर आता चालूच राहणार आहे. तुम्ही तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि क्राफ्ट कसं वाटलं ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे आभारी आहे. तर असेच ब्लॉग बघत राहत जा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. भेटूया पुढच्या.